हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे रविवार, तर आज आमच्याकडे येणार आहेत गेस्ट आणि त्यासोबतच आमच्या अबुधाबीची फॅमिली वगैरे ते सगळे येणार आहेत. आणि संध्याकाळी एखाद्याच बाहेर जाऊ, बाहेर जाण्याचा प्लॅन आहे आमचा. सो ते आत्ता निघालेले आहेत, आता एवढ्यात पोहोचतीनच आमचंही आवरलं आहे, कुकिंग वगैरे झालं आहे. दुपारच्या जेवणासाठी ते इकडेच येणार आहेत. तर जेवणामध्ये मी काय काय बनवलं तुम्हाला दाखवते. आणि सकाळी आम्ही सगळेजण मॉर्निंग वॉकला गेलो होतो कॉर्निशला, गाडीमध्ये गेलो, तिथे थोडंसं फिरलो आणि मग नाश्ता करायला गेलो सर्वर्ण भवनला. आणि सर्वर्ण भवनला डोसा भेटतो, खूप छान असतो, म्हणजे आम्हाला तरी टेस्टला आवडतो. सो आम्ही तिथे सगळ्यांनी नाश्ता केला आणि त्यानंतर घरी येऊन कुकिंग केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी जेवणामध्ये काय काय बनवलं आहे. आणि इथे फिश झालेले आहेत, तर सॅल्मन फ्राय केला आहे आज. याच्यामध्ये आहे राईस, याच्यामध्ये आहे कालची भाजी आहे, कालचं मटण राहिलं तर ते गरम केलं आहे. याच्यामध्ये भाकरी आहेत, इथे भाकरी बनवून ठेवल्यात. आणि इथे आहे मटण, तर मटण करी बनवली आज मी. आणि जे मटण खात नाहीत त्यांच्यासाठी इथे आहे फिश, तर फिश अजूनही आहेत, जसे संपतील तसे मी फ्राय करणार आहे. आणि इथे आमची कपड्यांची मशीन लागली आहे. ऑलमोस्ट सगळं आवरलेलं आहे घर. आणि इथे आम्ही आजच हे लावलं आहे, तर तिकडच्या घरातही होतं जुन्या घरात, आणि आम्हाला खूप आवडतं जाता येता वाजतं. तर हे ॲक्च्युली वाऱ्याने वाजतं, परंतु आता इथे वारं नसतं, घरात ए सी वगैरे असतो, तर जाता येताच माणसं जाता येता वाजतं ते. आणि आता वाजलेले आहेत पावणे दोन, तर जेवणाचा टाईम झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बाळ झोपलंय, कुठे बाळ?
गाडगी केस विचरून घे.
आणि इथे आहे पिल्लू, पिल्लू झोपलेला आहे. काकीकडे चाललोय. कुठे गेली काकी? राघवची काकी कुठे आहे? आणि जसं की तुम्हाला मी सांगितलं मागच्या वेळी मी मोनिकाला देखील इन्व्हाइट केलं होतं दादा बहिणींसोबत, तर ते यावेळी आले होते. आणि तिची दोन मुलं होती मोनिकाची, आणि ते पण मस्त एन्जॉय करतात. मुलांमध्ये मुलं खूप छान आणि गार्गीला खूप छान म्हणजे करमून गेलं होतं. आणि गार्गी हुला हुपची रिंग शिकली होती तर खेळत होती. राघवला काय पाहिजे? काय पाहिजे राघव?
एक मिनिट.
येतोय. एक मिनिट इकडे.
कुठे राघवची काकी? काकी कुठे आहे?
काकी इकडे.
काकी शंभू घालणार आहे आज. हा, काकीच मालिश करणार आहे.
कधी शंभू केली नाही का?
ऑफिसला जाणार आहे मग तो ऑफिसचं शर्ट घालून.
है ना, कुठे जायचं?
हो ना राघव?
कुठे जायचं माझ्या पिल्लूला?
अबुधाबीला आलो तेव्हा केली होती ना, आता अबुधाबीला आल्यावर परत करायला लागेल.
कुठे जायचे? हा, कुठे जायचं?
हिच्या मांडीवर बस ना तरी, नाहीतर नाहीतर तू हिच्या मांडीवर बस.
कुठे जायचं?
अरे स्टॉप स्टॉप स्टॉप, वाढव ना.
आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, राघवला लागली आहे घ्यायची सवय, म्हणजे त्याला नुसतं घेऊनच बसायचं. तर मम्मी, आई किंवा मी, आम्ही तिघेजण असायचो, त्यामुळे आम्ही दिवसभर त्याला घ्यायचो. तर तीच सवय लागली आणि त्याला खूप आवडतं, मग तो कोणाकडेही जातो. तर आता मोनिकाकडे देखील गेला होता आणि मोनिकाची ही मुलगी आहे छोटी, तर तिला मोठी मुलगी आहे तिची ही, तर तिला लहान बाळं प्रचंड आवडतात आणि तिने देखील राघवला घेतलं होतं. बऱ्यापैकी ती हँडल करते व्यवस्थित, त्यामुळे म्हणजे घेतेच ती छान, तिला खूप आवडतात लहान मुलं. आणि बाकीचे सगळेजण आज खूप फ्रेंड्स भेटले होते, त्यामुळे मस्त खेळत होते. आणि इथे होता शेरू, तर शेरू एकटाच खेळत होता कारण तो सगळ्यांमध्ये लहान आहे. आणि आनंद वाटतो की सगळेजण असे एकत्र आले की गप्पा वगैरे करतात, तर मजा येते, खूप छान वाटतं. हॅलो, आणि आम्ही निघालेलो आहोत गोठ्यावरती, गाईच्या गोठ्यावरती. तिथे म्हशी वगैरे आहेत, शेळ्या वगैरे आहेत. आणि फर्स्ट टाइम सर्वांना आम्ही गाई, इथे देखील गाई वगैरे आहेत, म्हशी आहेत, गाई अजून त्याचबरोबर कोंबड्याही आहेत आणि शेळ्या देखील आहेत, तर ते दाखवणार आहोत. आणि तुम्हाला मी याच्या आधी घेऊन गेलो होते तिथे, तर ते दूध वगैरे भेटतं, तूप भेटतं आणि गावठी नाही परंतु कोंबड्यांची अंडी वगैरे भेटतात, आराचे असतील कदाचित ते. तर आता आम्ही चाललो तिकडेच दूध वगैरे आणायला आणि आमच्यासोबत आहेत वहिनी वगैरे, सुभाष दादा ते, तर ते त्यांच्या कारमध्ये येत आहेत. आणि इथे शारजा आणि दुबईच्या बॉर्डरवरती केटल मार्केट म्हणून आहे, तर तिथे खूप साऱ्या गायी वगैरे आहेत आणि कोंबड्याही आहेत, परंतु कोंबड्या तिथे थोड्याच ठेवलेल्या आहेत त्यांनी आणि त्या गावठी ठेवल्यात दाखवायला, परंतु I think तिथे आर आरचीच अंडी भेटेल तुम्हाला. परंतु मला असं वाटतं ठीक आहे, आर आरची का होईना, दुसरी पांढरी अंडी खाण्यापेक्षा ती कधीही चांगली. आणि इथे गावठी गाय देखील आम्ही पाहिली होती, पांढरी गाय होती आणि ती गाय त्यांनी इंडियावरूनच आणली होती. आम्ही त्यांना विचारलं की ही गाय कुठून आली, तर ते बोलले ही इंडियावरूनच आलेली आहे. आणि गावठी गायसोबतच तिथे म्हशी देखील होत्या आणि आपल्या जर्शी गाई देखील होत्या. गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या. पप्पा कुठं राहिले? पप्पा आणि गाव सुभाषदादाच्या गाडीत येतात ना. बाळ बघा, बाळाचं दूध प्यायचं काम चाललंय. आणि हे केटल मार्केट आहे, आतमध्ये गाई आहे तिथे.
गावठी गाई पण आहे आणि इथे गावठी कोंबड्या पण आहेत. आहेत का आई? आपल्यासारख्या कोंबड्या आहेत का घरच्या सारख्या?
आहेत ना हे बघ.
जा ना पुढं, पकडा. गावठी आहेत त्या, पळाल्या. हे बघा गाई, गावठी गाय. हा बैल आहे का गाय? अच्छा गाय. हा आतमध्ये आहेत कोंबड्या, आतमध्ये खूप आहेत आणि त्यांच्यासाठी मोठे मोठे फॅन आहेत. तेव्हा का फॅन, तेव्हा का तिथे फॅन फॅन आहेत
त्यांना गरम नको.
ना. हे बघा लाईट पण आहे आतमध्ये. आतमध्ये म्हशी आहेत तिकडं पलीकडं, इकडे म्हशी आहेत.
तब्येत वान नाही.
गावाला आल्यावानी वाटलं का?
हा ना बाया.
तिकडं आतमध्ये म्हशी आहेत. मी तेच म्हणते,
सुवासिनी कुठं राहिली काय माहिती आता.
येतील ना असतील. पप्पा वाटतंय गावाला आल्यासारखं? गावाला आल्यासारखं वाटतंय का? वाटलं गावाला आल्यासारखं? होय मम्मी, गाय छान आहे ना?
गाय कशा सुंदर आहे. हा.
नैवेद्य वगैरे इकडे द्यायला आणायला पाहिजे ना गायांना, नैवेद्य वगैरे असले का. आणि म्हणत होते इकडं काहीच नाही, गाया नाही, कोंबड्या नाही, शेळ्या नाही.
त्यांना कधी असं चीक बीक ठेवायला सांगायचा गाय वेल्यावर, मग त्या निमित्ताने कधी.
हा भेटते ना खरवस.
हा ना.
हा त्यांच्याकडं असती
रेडीमेड.
रेडीमेड भेटते दुकानांमध्ये. इथं तगडे आहेत ना,
हा. काय खात्यात या गाय?
खाद्य आहे त्यांना.
काय खात्यात या?
बघू बरं, चल.
अगं त्यांना मग त्याला मका
किडे आहेत लय आत. भुसा आहे, भुसा, भुसा आणि हिरवं गवत आहे, गव्हाचा भुसा आहे.
कशाच आहे? गव्हाचं आहे का?
हा गौंडा.
गावंढ्या नाही, त्यांचं खाद्य असं.
हा ते खाद्यच आहे.
तिकडे म्हशी का काय?
ए बघा जा तुम्ही बघायचं.
हे हे बघ, हे खायचं ते पॅक आहे, त्या बाहेर नाही येऊ शकत.
आ रासबेरी आहे.
कोंबडी कोंबडी.
अच्छा जा कोंबड्या बघा, गावठी कोंबड्या आहेत.
रासबेरी.
अगं नाही काय करत, मायरा जाम भित्री आहे.
गारगी बघ,
गारगी गावाला राहिली ना सहा महिने गारगी.
तेव्हा गेली ती गारगी तिकडे.
काय नाही करत ते.
काय नाही करत.
चारा आणलाच नाही आपण खायला.
हा. गायांना खायला.
जावा तुम्ही हात लावा गाईला,
मला नाही लावायचं.
तू नको लावूस.
वासर पण पिल्ल पण आहेत बारकाली.
हो तिकडे म्हशी आहेत ना, त्या साईडला म्हशी आहेत तिथे.
आणि इथे गावठी अंडी आहेत. अ, मला अ, मुझे दो गाय का देना, दो बॉटल.
दो बटल जाएगा।
हम्म फूटा हुआ नहीं डालो. हाँ.
सीधा नहीं है,
कितने का एक ट्रे?
ये तीस ग्राम है, पैंतीस ग्राम है।
हाँ.
बटर भी है, बटर चाहिए?
मुर्ग्यात तर दिखाई नाही देती, अंडी तर इथं नाही.
मुर्गी आहे ना पलीकडं, त्यांचंच आहे सगळं ते.
नाही का?
तिकडे तिकडे आहे तूप.
ये बटर भी है, बटर है, बटर।
ये क्या है? बटर. अच्छा, बटरचं घी. ब- कशाचं, कौन सा बटर है, भैंस का, गाय का?
ये भैंस का है, गाय का भी है।
ये क्या है?
कि- बटर है.
बटर है।
लोणी.
हाँ, लोनी. कितने का है ये?
गाय इकडे आहे का?
ये सेवेंटी ग्राम का है, एक किलो है।
अच्छा.
गाय का है ये?
ये भैंस भी गाय का दूसरा है, आधा किलो भी है।
भैंस का, गाय का कहाँ से?
अच्छा, एक के जी है.
गाय का
ये एक का हो गया.
और अ, इसको ऊपर से ये हाथ में लेना के जाना पड़ेगा?
नहीं नहीं, आपको ऐसे लेके पकड़ना, उसको ऐसे नहीं पकड़ना, ये पूरा गिर जाएगा।
हाँ, ट्रे हाथ में लेके जाना पड़ेगा.
हाँ, जाएंगे।
और दो गाय अ, गाय के मिल्क के बॉटल अ, दो गाय मिल्क अ, तीन बॉटल देना, तीन.
कितना? ओके,
आई, हे घ्या अंडाच. तुम्ही घ्या, तुमच्या हातात राहू द्या, मग बाळाला घेईन मम्मी. मम्मी, आईला सांगा, आई ओळखतील, चांगलं असेल का तूप आहे ना? ऑलरेडी माझ्याकडे भरपूर तूप आहे ना. तूप आहे, तूप बघायचंय का?
नाही, चांगलं आहे प्युअर, वा कळतं लगेच.
हम्म ज- जर्शीच.
प्युअर आहे, प्युअर दिसतं लगेच.
बाराशे रुपये किलो म्हणू शकतो आपण इथे, बाराशे तेराशे.
हो. हजार रुपयांनी दिला.
आपका ये हो गया.
आहे का आई ओरिजिनल? नाही ना, बार्गेनिंग नाही. आणि इथे काय?
तीनों का ये देंगे
अच्छा.
त्याला म्हणा हजार रुपयांनी दिला तर दहा किलो घेऊ.
गाड़ी।
हा.
हाँ,
एवढं लांब आहे आम्ही.
काफी ग्राम हो गया.
पप्पा, कसं वाटलं? मस्त आहे का? हम्म, जरा जरा हा.
हा, आपल्याला घेतलंय.
आणि यानंतर आम्ही दूध वगैरे, अंडी वगैरे घेऊन निघालो होतो घरी. आणि वहिनीने तूप देखील घेतलं होतं गाईचं, तर त्यांनाही आवडलं ते. आणि ते गाय शेळ्या देखील होत्या, तुम्ही पाहू शकता. आणि पप्पांना त्यांना असं गावाकडे आल्यासारखंच वाटलं इकडे गाई वगैरे ब- पाहून. आणि तुम्ही त्या गायींना खायला देखील घरनं नेऊ शकता. तुम्हाला नैवेद्य वगैरे द्यायचा असेल तर तोही तुम्ही देऊ शकता त्या गायींना.
हॅलो, आणि आम्ही आत्ताच आलेलो आहोत फार्म, सॉरी गाई वगैरे त्यांच्या गोठ्यात ना. तर येताना आम्ही दूध आणलं आहे आणि अशा प्रकारे हे आहे दूध. तर हे गाईचं दूध आहे. तर तीन बॉटल आणल्यात आम्ही. आणि गावठी गाईच्या गावठी शे गावठी कोंबड्यांची अंडी देखील भेटतात आम्हाला, तर तीही आणले, तुम्हाला दाखवते. आणि अशा प्रकारे इथे फ्रीजमध्ये आम्ही अंडी ठेवलेत. तर तीस अंडी आहेत आणि ही बा ब्राऊन कलरची तुम्ही पाहू शकता. आणि तिथे गावठी कोंबड्या देखील होत्या. आणि सुभाषदादांनी मम्मी आणि आईला इंडियाला नेण्यासाठी चॉकलेट्स आणलेत. तर याच्यामध्ये खजूर आहे, याचे दोन्ही पॅकेट्स, एक आईला एक मम्मीसाठी. आणि याच्यामध्ये चॉकलेट्स आहेत, एक मम्मीचं पॅकेट एक आईसाठी, असं घरी गेल्यावरती न्यायला.
दोन दोन आम्हाला, दोन दोन.
तुला मी आणते, ओके.